लोकसभा निवडणुकीची मतमोजणी आज पार पडली. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटलांनी एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. अत्यंत चुरशीने झालेल्या या निवडणुकीत विशाल पाटलांनी भाजपच्या संजय पाटलांचा मोठ्या मताधिक्याने पराभव करत संजय पाटलांना धूळ चारली आहे. सांगलीच्या जागेवरून बरेच राजकारण रंगले होते. विशाल पाटील काँग्रेसकडून लढण्याच्या तयारीत होते. त्यांनी जोरदार तयारी केली होती. सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला असताना सांगलीची जागा काँग्रेसकडून जबरदस्ती काढून घेत शिवसेनेने काँग्रेसवर कुरघोडी केली होती. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना शिवसेनेत घेत त्यांना सांगलीतून उमेदवारी दिली होती. यावरून महाविकास आघाडीत बरेच राजकारण रंगले होते. विश्वजित कदम यांनी यावर जाहीरपणे नाराजी व्यक्त करत हिशोब चुकता करण्याची भाषा केली होती. या सगळ्या राजकारणामागे जयंत पाटील असल्याची उघड टीका होत होती. अखेर विशाल पाटलांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केला व महाविकास आघाडीला आपला उमेदवार माघार घेण्याचे आवाहन केले. महाविकास आघाडीने दिलेला उमेदवार कायम ठेवला तर विशाल पाटील यांनीही शड्डू मारत उमेदवारी अर्ज कायम ठेवला. प्रारंभी संजय पाटील यांना अतिशय सोपी वाटणारी निवडणूक भलतीच जड गेली. चार ते पाच लाख मतांनी निवडून येऊ असे भाजपकडून बोलले जात होते, पण विशाल पाटलांनी एकाकी लढत संजय पाटील यांचा जोरदार पराभव केला आहे. विशाल पाटलांनी सांगलीच्या जागेवर दादा गटाचा झेंडा उभारला आहे. खरं तर ही निवडणूक वसंतदादा गट व राजाराम बापू गट अशी झाली म्हणायला हरकत नाही. पडद्याआड झालेल्या राजकारणाचा मतदारांनी करेक्ट कार्यक्रम केल्याचं दिसून येत आहे.